नर्मदे हर. या ठिकाणी आजचा आमच्या परिक्रमेचा स सतरावा मुक्काम आहे आणि वरखड या गावामध्ये हरीओम आश्रम, या हरिओम आश्रमामध्ये आम्ही आलेलो आहोत. दुपारच्या भोजनाची तयारी चालू आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी नर्मदा परिक्रमेला तशी पाहिले तर खूप ग गेल्या वर्षापेक्षा दुप्पट गर्दी आहे. इकडे पाहिलं तर इकडे देखील भरपूर मंडळी झोपलेले आहेत, इकडे देखील विश्रांती करतायत. समोर बघा, आ, त्यानंतर इकडे पण गर्दी आहे, तिकडे पुढं पडवीत सुद्धा गर्दी आहे. पलीकडल्या बाजूना काही गाडीच्या पलीकडून जर पाहिले, तुम्हाला झूम करून दाखवतो, तिकडे पण मंडळी झोपलेले आहेत. म्हणजे जवळजवळ या आश्रमात जर पाहिलं तर एकंदरीत शंभर एक माणसं आजच्या भोजनासाठी आता या ठिकाणी आहेत. अशा अनेक आश्रमात वेगवेगळ्या प्रत्येक ठिकाणच्या आश्रमामध्ये गर्दी आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं मनापासून सर्व सेवा करतायत. मैयाची परिक्रमा आवडीनं करतात. ज्याला जसं शक्य होईल तशा पद्धतीनं चालण्याचा, कोणाचा तीस किलोमीटरचा मुक्काम असेल, कोणाचा पंचवीसचा असेल, कोणाचा वीसचा असेल, ज्याच्या त्याच्या चालण्यानुसार, पण अतिशय आनंदाने ही परिक्रमा चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.